नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुधी भोपळ्याचे पराठे कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर आपण नेहमीच बटाट्याचे पराठे, मेथीचे पराठे असे बनवतच असतो, पण असे दुधीचे पराठे तुम्ही करून बघा, ते सुद्धा खूप छान होतात. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. दुधीचे पराठे बनवण्यासाठी आपल्याला आता एक वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे आणि थोडंसं अद्रक घेतले. तर ते आपल्याला आता मिक्सरला वाटून घ्यायचंय. तर आता हे मी वाटून घेते. तर इथे आता आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. त्यासाठी इथे मी एक आता परात घेतली आहे. तर आता त्यामध्ये आपल्याला 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचंय. तर इथे आपण आता 2 कप गव्हाचं पीठ टाकून घेतले. तर त्यामध्ये आता 4 ते 5 चमचे डाळीचं पीठ म्हणजे आपलं बेसन पीठ घालायचंय. तर बेसन पीठ घातल्यामुळे पराठे मस्त असे खुसखुशीत होतात. त्यामध्ये आता 2 चमचे तीळ घालायचे. तीळ टाकल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. तर हळद टाकल्यानंतर त्यामध्ये आता मिरची पावडर घालायची आहे. तर इथे मी अर्धा चमचा मिरची पावडर घेतली आहे. तर अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा थोडासा हातावर क्रश करून घालायचा, त्यामुळे त्याचा स्वाद अजून चांगला येतो. तर आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यामुळे सुद्धा पराठ्याचा स्वाद आहे ना खूप असा छान येतो. तर आता आपल्याला पिठामध्ये मिरचीचं जे वाटण आपण केलं होतं ते घालायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता असं बिना पाणी घालताच असं थोडं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. आता ही सर्व वाटलेली मिरची आहे ना ती पिठामध्ये टाकून घेते. तर मिरची टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आता दुधी घालायचं आहे. तो दुधी घेताना असं थोडा कवळाच घ्यायचा, खूप असा जाडवाला नाही घ्यायचा. त्याची कातडी अशी वरची पातळ पाहिजे. तो दुधी असं घातला ना मग पराठे छान होतात. तर हा दुधी मी आता स्वच्छ धुवून घेतला आहे. तर आपल्याला आता हा आहे ना पिठामध्ये किसून घ्यायचा आहे. तर इथे मी ना आता पूर्ण दुधी घालणार नाही, फक्त अर्धा दुधीच घालणार आहे, कारण मी इथे कमीच पिठाचे पराठे करते. तर इथे पहा दुधी किती मस्त असं कवळा आहे, असं कवळाच घ्यायचा. आणि हे आता दुधीची वरची साल आहे ना ती बिलकुल मी काढणार नाही, कारण दुधी खूपच मस्त आहे एकदम. आणि तुम्हाला जर वाटलं दुधी खूप असा कडक आहे तर वरची साल आहे ना ती काढू शकता. तर आता हा दुधी ना मी पिठामध्ये किसून घेते. तर दुधी किसण्यासाठी इथे मी जे आपण खोबरं किसतो ना तीच किसणी घेतलेली आहे, त्यानेच असं किसून घ्यायचं. खूप असं बारीक किसणी नाही किसायचं. आणि दुधी ना नेहमी असं लासलाच किसायचा. सर्व आपण पिठाची वगैरे तयारी केली ना नंतरच लासला दुधी किसायचा आहे. पहिलाच असं दुधी किसून ठेवायचं नाही, नाहीतर मग तो काळा पडतो. तर आता हा सर्व दुधी ना मी पिठामध्ये किसून घेते. आणि दुधी किसताना जर मध्यभागी असा बियांचा जाड भाग असेल ना तो पण काढून टाकायचा. तिथे आपला सर्व दुधी आता किसून झालाय. तर त्यामध्ये आता एक मूठभर कोथिंबीर घालायची आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर आहे ना हे सर्व साहित्य पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर सुरुवातीलाच आपल्याला पाणी नाही घालायचं आहे, नाहीतर मग पीठ पातळ होतं, कारण दुधीसुद्धा ओलसर असतो, त्यामध्ये सुद्धा पाणी असतं, म्हणून सुरुवातीला आहे ना बिलकुल पाणी घालायचं नाही. तर इथे आता सर्व मसाले आणि दुधी मी पिठामध्ये व्यवस्थित आता मिक्स करून घेतले. तर आता त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आहे ना पीठ मळून घ्यायचं आहे.
तर इथे मी जी मिरची आपण वाटली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यामध्येच आता थोडंसं पाणी घेतलं आहे, म्हणजे मिक्सरला लागलेली मिरचीसुद्धा निघून येईल. तर आता हे पाणी आहे ना थोडं थोडं टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाणी टाकतानासुद्धा असं एकदम टाकायचं नाही, कारण पीठ जर पातळ झालं ना तर आपल्याला पराठे व्यवस्थित लाटता येणार नाही. तर आता मी हे सर्व पीठ व्यवस्थित मळून घेते, नंतर आपण पाहूया. तर हे पीठ मळताना आहे ना थोडं असं दाटसरच मळायचं आहे, बिलकुल असं पातळ वगैरे मळायचं नाही, नाहीतर मग नंतर दुधीने ते पीठ अजूनच पातळ होतं. तर आता पीठ मळून झाल्यानंतर आहे ना थोडंसं तेल टाकायचं आणि तेल लावून पण हे पीठ आहे ना परत व्यवस्थित असं मळून घ्यायचं. तर इथे तेल लावून आता मी पीठ एखादा मिनिटभर व्यवस्थित असं मळून घेतलं. तर आता हे पीठ आहे ना आपल्याला 5 मिनिट थोडंसं मुरण्यासाठी ठेवायचं आहे, बिलकुल जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण पीठ नंतर मग पातळ होईल. त्यासाठी फक्त 5-1 मिनिटच फक्त ठेवायचं आणि 5 मिनिटं जरी नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर 5 मिनिटानंतर आता परत एकदा पीठ आहे ना थोडंसं असं मळून घ्यायचं. तर आपलं आता इथे पराठे करण्यासाठीचं पीठ रेडी आहे, लगेचच पराठे लाटून घेऊया. तर आता मळलेल्या पिठापैकी एक पिठाचा गोळा आहे मी काढून घेतला आहे. तर आपल्याला किती मोठा पराठा करायचा आहे त्यानुसार असं पीठ घ्यायचं. तर इथे मी मध्यम आकाराचेच पराठे करणार आहे. तर इथे एवढं असं पीठ मी आता काढून घेतले, लगेच पराठे लाटून घेऊया. तर इथे मी एक पोळपाट घेतला आहे आणि पराठे लाटण्यासाठी थोडंसं पीठसुद्धा घेतलं आहे. तर आता आपण जे पिठाचा गोळा केला होता तो असा पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि लगेच असे पराठे लाटून घ्यायचे. तर हे पराठे लाटताना आहे ना खूप असे जाड नाही लाटायचे, थोडे असे पातळच लाटून घ्यायचे. आपण चपाती करतो ना तसेच, फक्त चपातीपेक्षा थोडेसे जाड ठेवायचे. तर मी ते एक छोटीशी चपाती लाटून घेतली. तर त्याला आता आहे ना पूर्ण असं तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपण घडीची चपाती करतो ना तसं आपल्याला याचा उंडा तयार करायचा आहे. तर आता इथे मी तूप लावून घेतले, तर त्याची परत अशी घडी घालायची आहे आणि या वरच्या साईडलासुद्धा आता व्यवस्थित तूप लावून घ्यायचं. तर अशा केल्यामुळे ना पराठे मस्त असे खुसखुशीत होतात. आता तूप लावल्यानंतर परत असे आहे ना पीठ फोल्ड करून घ्यायचं. तर केलेला उंडा आहे ना आता परत आपल्याला पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि मग पराठा लाटून घेऊया. तर पराठा असाच लाटून घेते आता मी, आणि जर चिटकत असेल ना मध्ये मध्ये तर थोडंसं असं पीठ लावून घ्यायचं. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की ते मस्त असा पातळ मी पराठा लाटून घेतला आहे. तर हा थोडासा वाकडा तिकडा आहे, पूर्ण असा गोल वाटत नाही. तर त्यासाठी काय करायचं, एखादं डब्याचं झाकण किंवा एखादी डिश घेऊन ये ना हा पराठा कट करून घ्यायचा. आणि तुम्हाला जर कट करायचा नसेल तर असा ठेवला तरीसुद्धा चालेल. कट केल्यामुळं काय होतं, सर्वच पराठे एकसारखे होतात आणि दिसायलासुद्धा छान दिसतात. तर इथे माझ्याकडे आता एक डिश आहे ही, त्याने हा पराठा पहा मी कट करून घेते. तर अशा डिश सर्वांकडेच असतात. तर असं आहे ना ठेवून आहे ना साईडचं पीठ आहे ना ते असं कट करून घ्यायचं. तर इथे पहा किती मस्त गोल गोल गरीत आपला पराठा तयार आहे. तर इथे मी गॅसवर तवासुद्धा तापत ठेवला होता, तवा चांगला गरम झाला आहे. तर तव्याला आहे ना थोडंसं तूप लावून घ्यायचं सुरुवातीला, म्हणजे पराठा तव्याला चिटकत नाही.
आता तूप लावल्यानंतर लगेचच पराठा तव्यावरती टाकून घेऊया. तर पराठा टाकल्यानंतर परत असं आहे ना साईडनी थोडंसं तूप सोडायचं. त्यामुळे काय होतं, पराठ्याच्या कडासुद्धा मस्त अशा क्रंची होतात आणि खायला छान लागतात. आता हलकासा थोडा खालच्या साईडनी भाजला की पलटी करून घ्यायचं. पलटी केल्यानंतर पण आता कडेकडेनी ना थोडंसं तूप सोडून घ्यायचं. आता वरच्या साईडनी ना पराठ्याला तूप लावून घेते. तर कोणतेही पराठे असू द्या, तूप थोडं असं जास्तच लावायचं. तर इथे पहा मी आता व्यवस्थित असं एका बाजूने तूप चोळून घेतले. तर आता पलटी करून आहे ना दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असं तूप लावून घेते. तर इथे आता आपलं पराठ्याला तूप व्यवस्थित लावून झाले. तर आता हा पराठा आहे ना उलट पुलट करून मस्त असा लाल कलर येईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचा. तर असंही मुलं दुधीची भाजी वगैरे खात नाही, तर असे पराठे करून दिले ना तर मुलं खूप असे आवडीने खातात. आणि खरंच आहे ना हा पराठा आहे ना खायला खूप असा छान लागतो. एकदा तुम्ही नक्की करून बघा, सर्वच जण आवडीने खातील. आणि महत्त्वाचं म्हणजे हा पराठा आहे ना करायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी 10 ते 12 मिनिटांमध्येच आहे ना पीठ मळून हे पराठे तयार होतात. तर इथे पहा दोन्ही साईडनी मस्त असा लाल कलर येईपर्यंत खरपूस असा पराठा मी भाजून घेतलाय. तो आता एका डिशमध्ये काढून घेऊया. छान झाला एकदम. आता दुसरा पराठासुद्धा आपला करून झाला इथे, तो पण आता मस्त असा मी भाजून घेते. तर हा पराठासुद्धा आपला भाजून झाला आहे, मस्त झाला आहे एकदम. तर इथे आपले आता तयार आहेत दुधीचे पराठे. तर त्यासोबत खाण्यासाठी मी इथे टोमॅटो सॉस ठेवला आहे आणि तुम्हाला आवडत असेल त्या चटणीसोबत हे खा तुम्ही, खूप छान लागतात. दही घ्या किंवा खरडा, लोणचं कशाही सोबत खा, खूपच छान लागतात. किंवा तुम्ही असेच फक्त खाल्ले ना तरीसुद्धा ते छानच लागतात, कारण आपण यामध्ये जे वाटण घातले ना करून त्याने ह्या पराठ्यांना खूप छान अशी टेस्ट येते. तर असे दुधीचे पराठे ना नक्की करून बघा, खूप छान होतात आणि मुलंसुद्धा खूप असे आवडीने खातात. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.